नमस्कार, मी प्रज्ञा पाटील आणि तुम्ही पाहत आहात A P H Times. तीन फेब्रुवारी रोजी पहाटे शिर्डीमध्ये तीन लोकांवर चाकू हल्ला झाल्याची गंभीर घटना समोर आली आहे. या हल्ल्यात दोघांचा मृत्यू झाला असून एक व्यक्ती गंभीर जखमी आहे. या घटनेमुळे स्थानिक नागरिकांमध्ये खूपच भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. प्राप्त माहितीनुसार शिर्डी येथे पहाटे संस्थानाच्या ड्युटीवर जाणाऱ्या कामगारांवर दोन अज्ञात व्यक्तींनी हल्ला केला. हल्लेखोरांनी धारदार शस्त्रांचा वापर करत या तिघांवर वार केले. घटनास्थळी उपस्थित असलेल्या काही नागरिकांनी त्वरित पोलिसांना कळवले, मात्र तोपर्यंत दोन जणांचा मृत्यू झाला होता. तिसऱ्या व्यक्तीला गंभीर अवस्थेत रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या घटनेनंतर स्थानिक नागरिकांनी आणि व्यापाऱ्यांनी शिर्डीमध्ये वाढलेल्या सुरक्षेच्या प्रश्नांवर आवाज उठवला आहे. त्यांचे म्हणणे असे आहे की शिर्डी संस्थानात मिळणाऱ्या मोफत भोजनामुळे अनेक नशा करणारे आणि चोर भामटे येथे स्थायिक झाले आहेत. हे लोक पहाटेच्या वेळी भक्तांवर हल्ले करून लूटमार करतात, अशी तक्रार नागरिकांनी केली आहे. स्थानिक नागरिकांनी प्रशासनास सुचवले आहे की शिर्डी संस्थानात मोफत भोजन प्रणाली बंद करण्यात यावी आणि भक्तांसाठी जेवण काही प्रमाणात शुल्क आकारून उपलब्ध करून द्यावे. उदाहरणार्थ प्रत्येकी शंभर रुपये आकारल्यास भक्तांची सोय होईल आणि अवांछित घटकांना आळा बसू शकेल.
ही सकाळी चार वाजता पहाटे अशा प्रकारे चाकूनी वार करण्यात आले. खरं तर अशी घटना पहिली कधी घडलेली नाही. ही अचानक झालेली एक निर्घृण हत्या आणि कृत्य आपल्या परिसरामध्ये घडलं आणि चारच्या सुमारास झाल्यामुळे फार लोक जागे नव्हते. हा निरोप येता येता सहा सात वाजले तर दोन बॉड्या वेगळ्या वेगळ्या स्पॉटवर सापडल्यात. एक आता आमच्या प्रवरा मेडिकलला उपचार घेतोय, तो धोक्यातून बाहेर यावा कदाचित ही अपेक्षा अजून मला माहीत नाही, डॉक्टरांशी मी बोललो नाही. पण हे जे दोन लोक सी सी टी व्हीवर दिसतात, ज्या पद्धतीने हे कृत्य झालेलं आहे आणि परत एकदा तोच मुद्दा ऐरणीवर आला जो मी माझ्या वक्तव्याने बोललो की शिर्डीमध्ये हे जे मोफत अन्नछत्र यामुळे वाढती गुन्हेगारी आणि यामुळे हे जे बाहेरचे लोक आलेले असावेत रोजगाराच्या माध्यमातून किंवा या सगळ्या प्रक्रियेच्या माध्यमातून जे शिर्डी मोफत करून ठेवलेली आहे त्याच्या माध्यमातून आजचा हा दिवस यावा ही दुर्दैवी बाब आहे आणि ही आमची मागणी आज त्या ठिकाणी कदाचित महाराष्ट्राला कळेल की आम्ही जे बोललो होतो ते कोणत्या उद्देशाने बोललो होतो.
तसेच शिर्डी पोलिसांनी रात्रीची गस्त वाढवावी आणि सुरक्षेच्या उपाययोजना अधिक मजबूत कराव्यात अशी ही मागणी करण्यात आली आहे.
या हल्ल्याची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि तपास सुरू केला आहे. एका आरोपीला अटक करण्यात आली असून शिर्डी शहरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले जात असून दुसऱ्या हल्लेखोरांचा शोध घेतला जात आहे. पोलिसांनी नागरिकांना सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून रात्री आणि पहाटे सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. या घटनेमुळे शिर्डीतील सुरक्षा व्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आला असून प्रशासनाने तातडीने कठोर पावले उचलण्याची मागणी भक्तगण आणि स्थानिक नागरिकांकडून होत आहे. अशाच काही नवीन अपडेटसाठी पाहत रहा APH times.